Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतोय. तर मित्रांनो, गणपती स्पेशल फुल सॉन्ग घेऊन आले आहेत. त्यांचं नाव आहे विशाल काटेला. तर त्या सॉन्गचं नाव आहे बाप्पा तुझा आशीर्वाद. बाप्पा तुझा आशीर्वाद या सॉन्गचे गीतकार व स्टोरी डायरेक्शन विशाल काटेला, गायक आहेत सुहानी जाधव, तर संगीतकार Vishal Brothers स्टुडिओ रोहित डावरे आणि कलाकार आहेत Ashwini Jadhav, सहकलाकार सरिता पिलेना, तन्वी पाटील, पिंकी आणि निर्मला. या सॉन्गची व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग दर्शन भोवरे.
एका वर्षाने आईलाई घरी पाहुणा, आम्हा सर्वांचा लाडका बाप्पा मोरया. एका वर्षाने आईलाई घरी पाहुणा, आम्हा सर्वांचा लाडका बाप्पा मोरया. आम्हा सर्वांचा लाडका बाप्पा मोरया.
मित्रांनो, हे सॉन्ग तुम्हाला Vishal Brothers या चॅनलवरती बघायला भेटेल, तर जाऊन नक्की बघा आणि या सॉन्गला फुल सपोर्ट करा. आणि मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन सॉन्गच्या अपडेट बघायला लवकरच भेटतील. चला मग मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू.